नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक मजेशीर खेळ खेळणार आहोत. तो शैक्षणिक खेळ आहे. त्या खेळाचं नाव आहे शब्दांच्या जाती, म्हणजेच नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. तर आपण सुरू करूया लगेच. 1 2 3 स्टार्ट. सम्यक, बसतो, डॉक्टर, आम्ही, हत्ती, धावतो. ए हा, तू चैताली पुढे गेलीस, तू बाद झाली. चैताली, धावतो हे क्रियापद आहे. डॉक्टर, आम्ही, सुंदर. हा, मागचे बा. आराध्य, आराध्य तू आउट झाला. आराध्य 1 आणि आराध्य 2 तुम्ही दोघे आउट झाला. पुस्तक, गुड. कुत्रा, ठेंगणा, गुड, व्हेरी गुड. भारी, गुड. खुर्ची ना, व्हेरी नाईस. कोणता? हा, इथे हे बघा आता उज्ज्वल, सम्यक, आराध्य आणि दुसरा आराध्य, सगळे तुम्ही बाद झालात. हा, व्हेरी गुड. तुमच्यासाठी पुढे या, पुढे या. तुम्ही, व्हेरी गुड. बसतो, तू चुकली लावण्या. बसतो क्रियापद आहे. नेक्स्ट. डॉक्टर, छान.
काळा, काळा. Very good. काळा हे विशेषण आहे, अगदी बरोबर आहे. आम्ही. गुड. लिहितो. व्हेरी.